भीम, सर्वांना जय भीम.
अ, सर, मी अ, अ, तुम्ही अ, मी थोडं सरांचं परिचय या ठिकाणी करून देतो आहे. अ, सन्माननीय प्राध्यापक doctor Prashant Bansode, Gokhale Institute of Politics and Economics, Pune यामार्फत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन प्रशिक्षण संस्था पुणे बार्टी यांच्या वतीनं या ढिवर कम्युनिटीचं फार मोठं काम जे आहे ते सरांनी केलेलं आहे. आणि मी सरांना विनंती करतो की अ, आपण सर्वांनी एक अ, सरांचं सर्वांनी टाळ्या वाजवून अ, सरांचं स्वागत करावं. मी सरांना विनंती करतो की सर, आपण आमच्या या कम्युनिटीला या ठिकाणी मार्गदर्शन करावं अशी विनंती करतोय.
ओके, मी सध्या अमरावतीमध्ये आहे, आंध्र प्रदेशमधलं अमरावती. तिथं ऑल इंडिया सोशॉलॉजिकल कॉन्फरन्स आहे, तर त्या निमित्ताने मी इकडे आलेलो आहे. मनोजजींना मी सांगितलं होतं की मी ऑनलाईन इकडे जॉईन होईल, मला काय फिजिकली तिकडे येणं जमणार नाही. तर मला आपल्या कम्युनिटीचा धीवर धीमर धीवर ह्या कम्युनिटीचा अभ्यास करण्यासाठी बार्टी संस्थेनं आपल्याला एक अभ्यास दिला होता, जो की आपण नॅशनल कमिशन ऑफ शेड्यूल कास्टला जी रिक्वेस्ट केली होती, तर त्या रिक्वेस्टच्या नुसार ती शासनाकडून बार्टीला आली अभ्यास करण्यासाठी. आणि नंतर बार्टीनं मग माझी नेमणूक केली की ह्या कम्युनिटीचा अभ्यास करून एक अहवाल देणं, जेणेकरून की ह्या कम्युनिटीचं म्हणजे धीवर कम्युनिटीचं सध्याचं स्टेटस काय आहे आणि त्यांनी अस्पृश्यता ही भोगलेली आहे का, तर हे दोन उद्दिष्ट ठेवून आपण हा अभ्यास घेतला होता. आणि साधारणतः मला असं वाटतं की आता ह्या प्रक्रियेला एक दहा ते बारा महिने झालेले आहेत काम सुरू होऊन, आणि काही प्रशासकीय अडचणी आणि आमच्या संस्थेच्या मध्ये जे असणारे प्रशासकीय गोष्टींमुळं हा अहवाल जो आहे हा अहवाल देण्यामध्ये विलंब झालेला आहे. आणि सध्या बार्टीमध्ये पण थोडंसं फेरबदल झाल्यामुळं सध्या हा अहवाल अजून आप आपल्याला तो बार्टीसमोर प्रेझेंट करता नाही आला. तर ह्यामध्ये प्रशासकीय अडचणींमुळे आणि त्यातल्या प्रशासकीय अदलाबदलीमुळं हा विलंब होत आहे. तर थोडक्यात सांगायचं म्हणलं तर एक मोठी जबाबदारी ही अशी आपल्यावरती आली होती की ही जी क कम्युनिटी आहे, धीवर कम्युनिटी, आपली कम्युनिटी, की ती एकोणीसशे छत्तीसच्या शेड्यूल कास्ट लिस्टमध्ये नोंद होती आणि नंतर मग इंडिपेंडन्स, पोस्ट इंडिपेंडन्स काळामध्ये तर ही कम्युनिटी शेड्यूल कास्टमधून वगळण्यात आलेली आणि नंतर मग आपल्याला पाहायला मिळतं की हे नंतर ओबीसी केवट आणि भोय आणि केवट ह्या बरोबर ओबीसी मध्ये ह्या कम्युनिटीला आपल्याला अटॅच केलेलं आपल्याला दिसून येतं. तर आता आपल्या समोर महत्वाचा एक प्रश्न आहे की आपल्याला वगळण्यात आलं होतं तर आपल्याला का वगळण्यात आलं होतं, तर हे जी कारणं आम्ही शोधली, हे जी कारणं शोधून आपलं त्याच्यावरती विचारमंथनही झालेलं आहे आणि ह्याच्यावरती सगळं उहापोह जी आहे ती ह्या अहवालामध्ये आपण केलेली आहे. तर एकोणीसशे पन्नास मध्ये की काही कम्युनिटीज ह्या बाहेर वगळण्यात आलं होतं शेड्यूल कास्ट लिस्टमधून आणि त्याला कारण काय, काही कारण देता किंवा काही कारण न देता त्यांना वगळण्यात आलेलं आहे. तर आपल्याला ह्या प्रक्रियेवरती आपण आक्षेप घेऊन हा की ह्या कम्युनिटीचा अभ्यास केला नाही आणि आम्ही ह्या कम्युनिटीचा अभ्यास करून की ह्यांनी अस्पृश्यता ही भोगलेली आहे हे आपण आपल्या अहवालामध्ये आणि आपल्या संशोधनामध्ये आपण त्याची मांडणी ही केलेली आहे आणि आमची रिसर्च टीम तिथे येऊन ती काही नोंदी केलेल्या आहेत आणि काही गट चर्चा करून आपण नोंदी करून मग ह्या अहवालामध्ये तसं आपण हे केलेलं आहे. दुसरं म्हणजे दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे की आपण सॅम्पल बेस्ड स्टडी करून मॅक्झिमम आपण कुटुंब सगळे कव्हर करून की बाबा आर्थिक आणि सामाजिक परिस्थिती ही ह्या समाजाची कशी आहे, बिकट आहे का, तर बिकट आपल्याला असं दिसून येतं की सामाजिक, आर्थिक आणि शैक्षणिक परिस्थिती जी आहे त्या समाजाची ही बिकट आपल्याला दिसून येते. पण आता तेवढं हा जो क्वांटिफायबल डेटा आपण म्हणतो तो मग एक महत्वाचा क्वांटिफायबल डेटा असतो जो की आपल्याला करावा लागतो, जो आम्ही केलेला आहे. तर पण ह्याला की आजची ही जी बिकट परिस्थिती आहे सामाजिक, आर्थिक आणि शैक्षणिक, तर ही बिकट परिस्थिती अस्पृश्यतेमुळे उत्पन्न झालेली आहे का, हा धागादोरा आपण त्याला जोडण्याचं काम ह्या अहवालामध्ये आपण करण्याचं प्रस्तावित केलं होतं आणि तसं तो अहवाल आपण बनवलेला आहे की पूर्वीच्या काळामध्ये एकोणीसशे छत्तीसला ही जी कम्युनिटी जी आहे ती शेड्यूल कास्टमध्ये होती. त्याच्यानंतर ढिवर कम्युनिटीला हे कसं अस्पृश्य आणि कसं वगळण्यात आलं होतं आणि त्यांना समाजाच्या पासून दूर ठेवण्यात आलं होतं, हे आपण या अहवालामध्ये लिहिलेलं आहे. आणि आपण प्रशासकीय प्रक्रियेवरती की त्यांनी अस्पृश्यता काही ऑफिशियल नोंदीमध्ये आपल्याला अस्पृश्यता न भोगली असे काही रिपोर्ट्स असल्यामुळं की जे रिपोर्टिंग एकोणीसशे पन्नासला जे झालेलं आहे तर ते रिपोर्टिंग कसं हे अभ्यास न करता हे रिपोर्टिंग झालेलं आहे आणि जे सेन्सस ऑफिसर ज्यांनी हे रिपोर्टिंग केलं होतं तर ते रिपोर्टिंग काही म्हणजे ऑथेंटिक रिपोर्ट की ढिवर, स्पेशली ढिवर कम्युनिटी अस्पृश्य नाही असं म्हणण्यासाठी एक ऑथेंटिक रिपोर्ट पण यांनी सादर केला नव्हता, असं आपण ह्या अहवालात याची नोंद घेतलेली आहे. आपल्याच काही सुज्ञ आणि जाणकार लोकांनी ते फाईल्स डाउनलोड ज्या करून मला दिल्या होत्या, तर त्याचाही उपयोग आपण हे आर्ग्युमेंट करायला आपण घेतलेले आहेत. तर आपल्याला हा रिपोर्ट हा साधारणतः या अनुषंगाने आपण तो अभ्यासपूर्ण एक रिपोर्ट आपण बार्टीला आपण सादर केलेला आहे. फक्त आता प्रशासकीय प्रक्रिया जी जे त्यांच्याकडनं जी होईल आणि जो विलंब म्हणजे जो काय अवधी लागेल तो आता माझ्या साईडनं नसताना हा बार्टीच्या साईडनं त्यांच्या अडचणी लवकरात लवकर ह्या दूर होऊन ते आपण मार्गी लावू. दोन हजार सव्वीस मध्ये जानेवारीमध्ये आपण तो मार्गी लावायचा हा आपण अजून एक एक निश्चय करूया आणि ते होईल असं आपण अपेक्षा करूया. तर हे थोडक्यात थोडक्यामध्ये ह्या अहवालाबद्दलच आणि अहवाल काय स्वरूपाचा आहे यात हे तुम्हाला आणि कोणत्या अनुषंगाने आणि कोणत्या लाईनने आपण अहवाल केलेला आहे याची थो थोडी आणि थोडक्यात जी रूपरेषा आहे ती मी तुम्हाला सांगितलेली. एक म्हणजे जसं मी आपल्या सहकाऱ्यांना आणि जे पुढाकार घेतलेले जे काही मंडळी आहेत, मनोज जी आहेत आणि त्यांच्याबरोबर जी टीम आहे, तर आपल्याला ही लढाई ही टोकापर्यंत न्यायला लागेल आणि नॅशनल कमिशन आणि बार्टीकडेच न थांबता आता आपल्याला लढाई मोठी आहे, कारण आपलं छत्तीस मध्ये नोंद होती, पन्नास मध्ये नोंद नाहीये आणि ती वगळण्यात आलेली आहे. तर ते प्रश प्रशासकीय प्रक्रियेतून काही वगळण्यात आलेले, काही आम्हाला तर कोणते अभ्यास नाही भेटले किंवा कोणी येऊन असा अभ्यास करून की बाबा या कम्युनिटीज वगळण्यात येत आहे असं आम्हाला कुठंच भेटलं नाही किंवा सापडलं नाही. तर आपल्याला नॅशनल कमिशन आणि बाकीकडे आपल्याला दाद मागावी लागेल. स्टेट गव्हर्नमेंट नी जरी वरती दिली तरी हा जो रिपोर्ट आहे तो रजिस्ट्रार जनरल ऑफ इंडियाच्या ऑफिसला जाणार आहे आणि रजिस्ट्रार जनरल ऑफ इंडियाच्या ऑफिसला गेल्यानंतर ह्याच त्या जुन्या नोंदी पाहून आपल्याला परत सांगणार आहे की तो तुम्ही अस्पृश्य नव्हता, त्यामुळे तुम्हाला वगळण्यात आलेला आहे. तर तिथं आपल्याला आर्ग्यू करायसाठी पुढे लागणार आहे की आम्ही तुम्ही अभ्यास न करता एका कम्युनिटी बद्दल तुम्ही असा निर्णय घेतलेला आहे, तर तो कोणत्या आधारावरती घेतलेला आहे हे आपल्याला माहिती नाही आणि ती आपल्याला औपचारिक माहिती कुठंच म्हणजे सापडली नाही. एक दोन फाईल्स होत्या, त्या फाईल्स मधून आपल्याला मिळाले ते. तर आपल्याला पुढे जाऊन की आपल्याला आरजीआय आरजीआयनी जरी रिपोर्ट हा काही दुरुस्ती किंवा जरी नामंजूर केला तरी आपल्याला कोर्टामध्ये जाण्याची एक ती पण एक बाजू आपण बघितली पाहिजे, कारण ही लढाई सोपी नाही, कारण ही जी प्रक्रिया जी आहे ती मोठी आहे. कारण शेड्यूल कास्टच्या लिस्टमध्ये नाव ऍड करणे ही खूप मोठी प्रक्रिया असते. तर तुम्हाला आरजीआयनी पहिला तुमचा अहवाल मान्य करावा लागतो. दुसरी गोष्ट, तो मान्य केल्यानंतर तो नॅशनल कमिशन ऑफ शेड्यूल कास्टला एक त्याचं त्याच्यावरती त्याचा अभिप्राय घेतात. तो अभिप्राय घेऊन मग नंतर हे संसदेमध्ये तुम्हाला ठेवून जे कॅबिनेट आहे, कॅबिनेट हे संसदेमध्ये ठेवतं आणि संसदेमध्ये हे पास होऊन मग त्याचं ह्या लिस्टमध्ये हे अमेंडमेंट होतं. तर हे जी अशी जी प्रक्रिया, तर ही सोपी प्रक्रिया नाहीये, त्याला काम खूप मोठं आहे. आणि जसं मी आपल्या सहकाऱ्यांना पण सांगितलेलं आहे की हे काम एक मोठं आहे आणि आता हा अहवालानंतर खरं आपलं काम चालू होतं, म्हणजे समाज आणि समाजाचे जे मेंबर्स आहेत त्यांचं हे काम चालू होतं. कारण आता आमच्या साईडने आम्ही हा रिपोर्ट आम्ही बनवून दिलेला आहे आणि त्याची रूपरेषाही तुम्हाला सांगितलेली. तर हे माझं म्हणजे थोडक्यामध्ये म्हणणं हे जे मी ह्याची मांडणी केलेली आहे. आपल्याला जर काही प्रश्न असतील किंवा काही आपल्याला विचारायचं असेल तर तुम्ही मला विचारू शकता. धन्यवाद.
धन्यवाद सर. कोणाला समाज बांधवांना काही प्रश्न असतील तर त्यांनी सरांना विचारू शकताय. आपण आता सर लाईव्ह आहेत. कुणाला काही प्रश्न विचारायचा आहे प्रक्रियेच्या संदर्भामध्ये असेल, न्यायालयीन प्रक्रियेच्या संदर्भामध्ये असेल किंवा आपल्या
सर, माझा एक प्रश्न आहे. जय भीम बनसोड साहेब.
जय भीम.
तर आत्ताच आपण बरीचशी माहिती या ऑनलाईन मीटिंगच्या माध्यमातून समाज बांधवांना उपलब्ध करून दिली, त्याबद्दल समितीच्या वतीनं आपलं मी खूप खूप आभार व्यक्त करतो. प्रश्न असा आहे की आपण आमच्या समाजाचं सखोल सर्वेक्षण केलेलं आहे आणि या सर्वेक्षणाच्या माध्यमातून आणि आपण सांगितलेल्या केंद्रीय पद्धत असो, राज्य सरकारची पद्धत असो, तिथपर्यंत पोहोचण्यासाठी आपल्या समाजाला नक्कीच यश येईल का, याबद्दल तुमचं मत काय आहे हे थोडक्यात सांगावं.
परत एकदा शेवटचं शेवटचं वाक्य परत म्हणता का मोठ्यांदा?
हा, पुन्हा मी रिपीट करतो की आमच्या समाजाचा संपूर्ण अभ्यास आपण केलेला आहात आणि आमची जी टीम आहे आणि अंतिम यश नक्कीच येईल की नाही येईल किंवा कुठपर्यंत आपला प्रवास जाईल याबद्दल आपलं मत काय आहे बा?
हा मनोजजी, थोडस लास्ट जे होतं ना, तर ते जरा मला त्यांचा मेन प्रश्न काय आहे तो कळला नाही.
सर, सरांचं म्हणणं असं आहे की आपण जो सगळा डाटा आणि अहवाल जो केलेला आहे तर नेमकं आपण किती प्रवास करू शकतोय, म्हणजे सकारात्मकतेचा किंवा नकारात्मकतेचा, अशा दोन्ही बाजूचा त्यामध्ये काय हे आहे, मला वाटतं त्या संदर्भात आपण थोडंसं बोलावं असं सरांचं आहे.
नाही, आपण आहे ना अहवाल जो केलेला आहे त्याबद्दल तुम्ही तुम्हाला थोडक्यामध्ये माहिती दिलेली आहे, पण अहवालाच्या बद्दल मी काही बोलू शकत नाही, कारण हा कॉन्फिडेन्शियलिटी क्लॉज असतो बार्टी बरोबर, त्यामुळे मला ते सविस्तर तुम्हाला काही सांगता येणार नाही त्याच्याबद्दलच. पण आपण सकारात्मक सकारात्मक राहिलं पाहिजे. ओके. आणि आपली जी प्रक्रिया आहे ही सकारात्मक राहूनच आपल्याला ती आपण पार पाडू शकतो.
सर.
आणि आपण जर म्हणलं की काही होऊ शकत नाही तर मग काही होत होऊ शकत नाही ना. आपण जर हातपाय हलवले नाही किंवा मग काही केलं नाही, कारण असे रिपोर्ट भरपूर येतात, भरपूर पडून आहेत, बार्टीमध्ये पडून पडून आहेत. तर काही लोकांचे पॉझिटिव्ह आहेत, काही लोकांचे निगेटिव्ह आहेत, काही लोकांचे म्हणजे त्याच्यावरती अजून काही कॉमेंट्स नाही आहेत. पण तरी आपल्याला आपण जर सकारात्मक जर एनर्जी ठेवली आणि सकारात्मक करायचा विचार केला तर आपलं म्हणजे आपल्याला यश येऊ शकतं असं मला वाटतं. आणि म्हणजे हंड्रेड पर्सेंट प्रयत्न केलेला आहे की कारण मी क ती म्हणजे अशी समोरून बघितलेली आहे, मी स्वतः येऊन पाहिलेली आहे आणि कम्युनिटीची जी बिकट परिस्थिती आहे ती मी पाहिलेली आहे आणि ती मी नोंद पण केलेली आहे माझ्या अहवालामध्ये. तर साधारणतः अहवालाचा जो कल आहे तर तो सकारात्मकच आहे. म्हणजे ज्या गोष्टी आणि ज्या की आपल्यालाही माहिती आहेत, कारण आपण सर्वे करताना आप आम्हाला म्हणजे जो घेऊन गेला आणि आमचा जो जे आम्हाला जे अंडरस्टँडिंग कम्युनिटी जे मिळालं त्यामधून जे तुमचं जे अंडरस्टँडिंग आहे तेच आमचं अंडरस्टँडिंग आहे आणि तेच आम्ही त्या अहवालामध्ये मांडण्यात आलेलं आहे. तर आपण सकारात्मकच विचार करून पुढे जायला पाहिजे असं मला वाटतं.
धन्यवाद सर.
हां सर सर एक प्रश्न असा, आपण जसं बोललेत की ही जी प्रक्रिया संसदीय प्रक्रियेच्या माध्यमातून जर गेली तर त्यात यश येऊ शकतो आहे, परंतु सर आमच्या कम्युनिटीमध्ये संसदीय प्रक्रियेमध्ये लिडरशिप नसल्याकारणानं त्याच्यात थोडंसं एक प्रॉब्लेम निर्माण होऊ शकतो. तर यामध्ये संसदीय प्रणालीच्या व्यतिरिक्त जसं जनआंदोलन आहे किंवा न्यायालयीन प्रक्रिया आहे, यातून त्याच्यातनं हे अमेंडमेंट होऊ शकते काय?
मला एक मिनिट जरा, इथे आवाज वेगळे येत आहेत जरा मला.
हां, हॅलो, मी हे बोललेलो आहे की आपण बोललेले आहेत की जसं संसदीय पद्धतीमध्ये म्हणजे विधानसभा असो किंवा विधान परिषद, रा लोकसभा, राज्यसभा याच्यामधून जर ते पारित झालं, आपण मगाशी संसदीय पद्धती वापर शब्द वापरलेला होता, तर या ठिकाणी आमचे लिडरशिप नसल्या कारणानं आम्ही जनआंदोलनातनं किंवा न्यायालयीन प्रक्रियेमधनं आम्ही ही ढिवर जी जात आहे हे अनुसूचित जातीमध्ये अमेंडमेंट होऊ शकते काय?
ओके, जे मला समजलं की आता दोन प्रकारचे आपल्याला हे संसदीय पद्धतीनं म्हणजे रिपोर्ट आरजीआयने जो रिपोर्ट आपण ती प्रक्रिया आहे की आरजीआयने जर ऍक्सेप्ट केला तर तो रिपोर्ट हा कॅबिनेट पुढे ते मांडतात नॅशनल कमिशनचे अभिप्राय घेऊन, आणि त्यानंतर मग संसदीय प्रक्रिया जी होती ती मग ही एक प्रक्रिया आहे आणि त्याच्यामध्ये आपल्या अमेंडमेंट लिस्टमध्ये होतं. जर हे आरजीआयने जर रिजेक्ट केलं आणि आरजीआयने जर पुढे काय म्हणजे केलं नाही तर तुम्हाला मग न्यायालयीन प्रक्रिया आहे. मग तुम्हाला न्यायालयात तुम्हाला दाद मागता येते. या रिपोर्टच्या आधारावरती पण तुम्हाला दाद मागता येते की रिपोर्ट हा असा असल्यामुळे किंवा मग आपल्याला काही नवीन माहिती आपल्याला नंतर काही मिळालं किंवा काय असं जोडून आपण न्यायालयीन प्रक्रिया पण करू शकतो. तर असे आपल्याला दोन मार्ग आहेत. एक संसदीय मार्गाच्या म्हणजे अवलंब करून मूळ यादीमध्येच आपण अमेंडमेंट करायचं आणि म्हणजे ती प्रशासकीय प्रक्रिया आहे संसदेमध्ये, आणि नंतर मग न्यायालयीन ते जर नाही झालं तर मग न्यायालयीन प्रक्रिया आपल्याला आक्षेप घ्यायला करावा लागेल.
धन्यवाद सर.
नमस्कार सर, आवाज येत आहे? नमस्कार सर. जी न्यायालयीन प्रक्रिया आपल्याला करायची आहे सर पुढे चालून संसदीय मार्गाने तर आपण जाऊनच, परंतु युपी सरकारने काही जातींना अनुसूचित जातीमध्ये टाकलेलं होतं, परंतु सर्वोच्च न्यायालयानं त्याला बाद केलेलं आहे.
हा.
आणि काही बातम्या आम्ही वाचलेल्या होत्या की सर्वोच्च न्यायालयामध्ये अनुसूचित जाती संदर्भामधल्या याचिका फेटाळल्या आहेत किंवा हस्तक्षेप करणार नाही, तर ती न्यायालयीन प्रक्रियेमध्ये आपण स्टँड राहू शकतो काय?
नाही, आता सध्या आपल्याला थांबावं लागेल. म्हणजे आपल्याला पहिले संसदीय प्रक्रियेमध्ये आपण भाग घेतला पाहिजे, तर तो भाग घेऊनच आपल्याला पुढे जायला लागेल. म्हणून संसदीय प्रक्रिया जर आपल्याला आरजीआय पहिले काय म्हणतोय ते बघायला पाहिजे. ह्या अहवालावरती स्टेट गव्हर्नमेंट पहिलं काय म्हणतोय बघायला पाहिजे. स्टेट गव्हर्नमेंट हा प्रस्ताव पुढे पाठवतं का, मंजूर करतं का, ऍक्सेप्ट करून मग पुढे पाठवतं का, तर तिथून आपली लढाई चालू होते. डायरेक्ट तुम्ही न्यायालयात धाव नाही घेता येणार तुम्हाला. पहिलं महाराष्ट्र गव्हर्नमेंट हे या रिपोर्ट वरती काय म्हणतोय आणि हा रिपोर्ट मान्य करतं का आणि मान्य करून मग ते पुढं आरजीआय ला पाठवतो का, ही पहिली स्टेप आहे. त्याच्यानंतरची मग आरजीआय आपल्याला काय प्रतिक्रिया देतात ती सेकंड स्टेप आहे. आणि त्याच्यानंतर मग आपल्याला ते आपला जर रिजेक्ट झाला तरच मग आपल्याला कोर्टामध्ये धाव घेता येईल.
धन्यवाद सर.
पुन्हा कोणाला काही प्रश्न विचारायचे?
ठीक. धन्यवाद सर, आपण आपलं एक मूल्य वेळ देऊन मला वाटतं या कम्युनिटीशी. बरं, एक प्रश्न आहे सर, आमच्या दिशाताई गेडाम.
जय भीम सर. सर, आपण म्हटलं की ह्या समाज आमच्या ऑलरेडी आमच्या समाजामध्ये अस्पृश्यता आहे, तरीही तुम्ही म्हटलेले आहे की अस्पृश्यता नाही असं तिकडून सिद्ध होण्याच्या मार्गावर आहे.
नाही
तर त्याचे कोणते कोणते पॉईंट्स सांगितलेले आहे की त्याच्यामुळे आम्ही ते सिद्ध करायला अक्षम होत आहोत, अस्पृश्यता नाही? हं? नाही, त्यांनी म्हटलेलं नाही, तिकडून नाही म्हटलेलं आहे.
नाही, आता रिपोर्टमध्ये काय काय लिहिलंय ते ते मी तुम्हाला सांगू शकत नाही.
अच्छा, ओके सर, ठीक आहे. जर आम्हाला कळलं तर आम्हाला सुद्धा कळेल की एवढी अस्पृश्यता असूनही त्यांनी कोणते आमचे वीक पॉईंट काढलेले आहेत की ते आम्हाला शेड्यूल कास्टमध्ये टाकण्यासाठी मागे हटवत आहेत. ते आम्हाला जर कळेल तर आम्ही सुद्धा थोडे सज्ज होऊ, आम्हालाही कळेल.
नाही आपल्या नाही आपल्या बरोबर जी सगळी चर्चा केलेली आहे, गट चर्चा आमच्या रिसर्च टीमने आणि मी स्वतः, त्याच्या नोंदी आम्ही इथं टाकलेल्या आहेत त्या रिपोर्टमध्ये. तर त्यामुळं काय काय प्रॅक्टिसेस आहेत, काय नाही, ह्या त्याच्यामध्ये आलेल्या आहेत सर्व. तर जे आपण रिपोर्टिंग केलेलं आहे ते तसंच्या तसं त्याच्यामध्ये आहे रिपोर्टमध्ये आमच्या.
ओके सर, ठीक आहे. आम्हाला ते कळवाल तर थोडं बरं होईल सर. धन्यवाद सर.
नाही, आम्ही ते कळवू नाही शकत, कारण औपचारिकरित्या आम्हाला आम्ही बांधील आहे, गव्हर्नमेंटला ही माहिती कॉन्फिडेन्शियल असते, नाहीतर माझ्यावरती कारवाई होईल.
ओके, ठीक आहे सर. बरं, ठीक आहे. ओके, धन धन्यवाद सर.
येस.
धन्यवाद सर, जय आणि एक फार चांगलं आपण मार्गदर्शन केलं. मी सर्वांच्या वतीनं आपलं धन्यवाद करतोय आणि पुढच्या वेळी तुम्ही ऑफलाईन पद्धतीनं आले पाहिजेत हा आग्रह या ठिकाणी करतोय आणि थांबतोय. धन्यवाद सर.
म्हणजे आपण जानेवारीमध्ये ठरवूया आणि भेटूया जानेवारीमध्ये परत एकदा.
चालेल सर, जानेवारीमध्ये आम्ही नियोजन करतोय, मोठं नियोजन आम्ही जानेवारीचं प्लॅन करतोय. आपण तारीख दिली तर आम्ही त्याचा प्लॅन तयार करूया. आमची त्या अनुषंगाने बैठक जी जी आहे ती आजची बैठक आम्ही या ठिकाणी करतोय.
ओके, जय भीम सर्वांना.
जय हिंद सर, जय हिंद. मानकर साहेब आहेत सोबत.
जय भीम.
सर फार सरांनी जे होतं जे मला वाटते ते कदाचित आपल्या मिटिंगला किंवा जॉईन होऊ शकले नसते किंवा होण्याचं तसं कुठलंही हे नसतं, औचित्य नसतं, पण आपण केलेल्या कामाचं आणि आग्रहाचं सरांनी एक स्वागत करून त्यांनी वेळ दिला, तर ती फार मोठी जमेची बाजू आहे. मला वाटते आपले वाळे साहेब या ठिकाणी आहेत, वाळे साहेब या गोष्टीचे साक्षीदार आहेत की एक मोठा प्रवास जो आहे त्यांनी आरक्षणाच्या लढाईमध्ये केलेला आहे. आणि काही प्रश्न पण आपले आहेत. आमचे सन्माननीय प्राध्यापक डॉक्टर योगेश दुधपचारे सर या ठिकाणी उपस्थित झाले. मी सरांचं या ठिकाणी स्वागत करतो की सरांनी आपलं एक विशेष उपस्थिती म्हणून या ठिकाणी आपलं स्थान स्थानापन्न करावं. आणि आपल्या सोबतच जे आरक्षणाची लढाई लढतायत, जवळपास आपण पाच ते सहा वर्ष झाली आहेत या सगळ्या प्रोसेसमध्ये आलो, परंतु आपल्या आधीपासनं तीस ते पस्तीस वर्षापासून आमचं आम्हाला परत द्या या याच्यावरती आमचे सनतजी वाळे सर जे राज्याचे धोबी समाज धोबी परीट समाजाचं प्रतिनिधित्व करतात. आणि खरं तर एक प्रश्न सुरेश भाऊ खंदारे यांनी केला होता, मला वाटतं त्या प्रश्नाचं उत्तर मी देईल की युपी आणि जो उत्तर प्रदेशाचा जो शेड्यूल कास्टचा रिझर्वेशन राहिलेला आहे त्या अनुषंगाने मी तुम्हाला डिटेल्समध्ये त्याच्यात देईल की आपलं आणि त्यांच्यात काय अंतर आहे, आणि मग आपण त्याच्यावर सविस्तर पुढे पुढे जाऊया. चालेल.
तर नुकतेच कार्यक्रमस्थळी आगमन झालेले आपल्या या आरक्षणाचे मूळ संशोधक व सदस्य अखिल ढिवर समाज विकास समिती भंडारा गोंदिया यांचे स्वागत आमच्या अर्जुनी मोर्चे अध्यक्ष सन्माननीय राजीवजी वलतरे सर हे पुष्पगुच्छ देऊन माननीय दुधपचारे सरांचं स्वागत करतील अशी मी त्यांना विनंती करतो. तर आताच ज्यांनी आपल्या समाजाचं सर्वेक्षण केलं असे गोखले समितीचे मुख्य सूत्रधार सन्माननीय बनसोडे साहेब यांनी आपल्याशी ऑनलाईन हितगुज साधलं. त्यांनी आपल्या प्रश्नांची व्यवस्थित उत्तरं दिली आणि त्यांनी आश्वासित केलं की हा जो अहवाल बार्टीला ते सादर करणार आहेत तो बराचसा आपल्या बाजूनं पॉझिटिव्ह आहे आणि जे अपेक्षित होतं त्यांना सर्वेक्षणाच्या माध्यमातून त्या सर्व मुद्द्यांना त्यांनी स्पर्श केलेला आहे आणि त्यांच्या बोलण्यामधून तो आत्मविश्वास आपल्याला या ठिकाणी जाणवला. त्याबद्दल मी समितीच्या वतीनं त्यांचं सुद्धा या ठिकाणी हार्दिक आभार व्यक्त करतो. आणि आजच्या कार्यक्रमाचे जे उद्घाटक आहेत माननीय श्री सनतजी वाडे साहेब आमच्या अर्जुनी मोर्चेच आहेत.
त्यांचं दुखणं आणि आपलं दुखणं सारखंच आहे, फक्त एवढाच फरक आहे की त्यांचं दुखणं एकोणीसशे ब्याण्णव चौऱ्याण्णव पासूनचं आहे आणि आपलं दुखणं हे दोन हजार एकवीस पासूनचं आहे. पण बऱ्याचशा अडत अडीअडचणी, अडथळे, त्यांनी जो संघर्ष केला तेव्हापासूनचा, त्याच्यातला आणि आपल्यातला काय फरक आहे ते आपल्याला या कार्यक्रमाच्या निमित्तानं सांगणार आहेत. तर मी माननीय उद्घाटक श्री सनदजी वाढई साहेब, कार्याध्यक्ष, महाराष्ट्र परीट धोबी सेवा मंडळ, महाराष्ट्र प्रदेश, यांना मी विनंती करतो की त्यांनी आमच्या समाज बांधवांना या विषयासंदर्भात सखोल असं मार्गदर्शन करावं.